Hello friends, Sangita's Kitchen Vibes तुमचं मनपूर्वक स्वागत. आज आपण च्याच घरी साईपासून तूप कसं तयार करणार करायचं ती रेसिपी पाहणार आहोत. तर ही माझी पंधरा दिवस मी रोज साय काढून ठेवते, तर पंधरा दिवसाची साय आहे ही. हे बघा, एवढा डब्बाभर झालेले आहे. तर ह्याचं मी तुम्हाला तूप कसं घरच्या घरी करायचं ते दाखवणार आहे आणि त्याच शेवटी त्याचंच कलाकंद कसं करायचं राहिलेल्या बेरीपासून ते दाखवणार आहे. आता आपण हे साय कढईमध्ये काढून घेऊया. बघा कसं घट्ट, मस्त घट्ट साय. थोडंसं दूध पण काढलं जातं कधी कधी का-, काढता काढता. हे बघा, अशी घट्ट मलाई तयार होते बघ सायपासून. तर आता हे आपण गॅसवर गरम करायला ठेवूया. आता आपण गॅस चालू केला आहे आणि त्यात ही आपली साय दुधाची जी आपण मलाई काढून ठेवलेली आहे ती ठेव सोडलेली आहे. आता ह्यामध्ये आपल्याला चिमूटभरच मीठ घालायचं, जास्त नाही. हे बघा, एवढं एवढंच मीठ घालायचं आहे. चार लवंगा घालायच्यात आणि विड्याची पानं घालायची. माझ्याकडे छोटी छोटी वरचे झाडाचे तोडून आणले मी, म्हणून तीन घालते, नाही तर दोनच घालायची. आणि चांगलं कडकडून घ्यायचं आहे हे. मी डायरेक्ट साईपासूनच तूप बनवते. कोणी ह्याचं लोणी काढतं हटून हटून, मग लोण्यापासून तूप करतात, पण मी डायरेक्ट साई साईपासूनच तूप कसं काढायचं ते मी दाखवणार आहे. मी अशीच करते नेहमी. तर चांगलं हलवून हलवून घ्यायचं. जरा थोडा टाईम लागतो करायला, अर्धा तास, पण चांगलं तूप तयार होतं घरच्या घरी. मी हेच तूप वापरते घरी. माझा अर्धा किलो तरी तूप निघतंच, त्याच्यामुळं मी काही विकतचं तूप आणत नाही. घरच्या घरी रोजची साय काढली ना की पंधरा पंधरा दिवसांनी त्याचं तूप तयार होतं आणि ते पुरेसं होतं फॅमिलीसाठी. आणि आपण स्वतः काढलेलं घरच्या घरी फ्रेश तूप असतं. हे बघ, आता हे किती होतं आपण घेतली तेव्हा कढईत एवढी एवढी कढई होतं. आता बघ किती घट्ट झालं. हे असंच घट्ट घट्ट होणार आहे बघा. कलर सुद्धा किती चांगला आलाय त्याला, येलो येलो असं घट्ट होत जातंय बघा हे ही ह्या प्रोसेसला.
हे आपण गाईचंच गाईच्या दुधापासून बनवतोय. मी एक लिटर घेते गाईचं दूध, ते गरम करते रात्री, गार झाल्यावर फ्रीजमध्ये ठेवते आणि सकाळी त्याला छान साय येते, ती साय काढते मी आणि पंधरा दिवसाची एका डब्यामध्ये साचवते रोजची. आणि मग असं पंधरा पंधरा दिवसांनी मी त्याचं तूप काढते सायपासून. आता हे बघा किती छान दाल, हे बघा असं घट्ट होत जातं, फक्त लागून नाही द्यायचं, खाली हलवत राहायचं. आणि प्युअर तूप आपल्या घरच्या घरी आपण बनवू शकतो. बाहेरच्या तुपात कधी क्वचित कधी भेसळ वगैरे असते. हे आपलं घरच्या घरी बनवलेलं तूप गाईचं, गाईच्या दुधापासून पूजेलाही याचा वापर होतो तुपाचा. असं चांगलं हलवून घ्यायचं. विड्याच्या पानामुळं तुपाला छान टेस्ट येते. विड्याचे पान आणि लवंग, त्याच्यामुळं तूप आपलं टेस्टी बनतं. आता घट्ट घट्ट होत चाललेलं आहे ते. आता ही शेवटची प्रोसेस आहे. नंतर तूप तूप साईडला सोडणार. हे बघा कसं घट्ट होत चाललेलं आहे, बघू शकता तुम्ही. बघा किती घट्ट झालंय ना. आता कडने हे बघा, ह्या साईडने बघा तुम्ही तूप कसं सुटायला लागलंय बघा. असं आहे ना, तूप सुटत सुटत जाणार. हे बघा ह्या साईडने पण बघा तुम्ही, कॉर्नरने तूप सुटायला सुरुवात झालेली आहे. हे बघा असं घट्ट होतं या प्रोसेसला. आता हे आपलं तूपच आता लगेच तयार होणार आहे. शेवटचीच प्रोसेस आहे ही. दहा मिनिटं लागतील आपल्याला फक्त. हे बघा हे कसं झालंय बघा आता, हे असं असं होतं. आणि तूप बघा कसं किती सोडले, असं तूप सोडत सोडत हे बघा आणि आपण हे ना कलाकंदसाठी वापरणार आहे. म्हणजे दूध दुधापासून तूप, तुपापासून तूप तर मिळतं, शिवाय ह्याच्यापासून कलाकंदसुद्धा आपण बनवू शकतो, म्हणजे काहीच वाया जात नाही. हे अजून व्हायचं आहे, हे पूर्ण ड्राय होतं, पूर्ण तूप तूप एका साईडला निघतं ह्या प्रोसेसला. हे बघा ही प्रोसेस. खूप हे करपून नाही द्यायचं, तर कलाकंद मग ते चांगलं नाही लागणार. थोडं सोनेरी कलर आला ना की आपण गॅस बंद करायचा. तूप होत आलं ना की असे वरती खूप असे बुडबुडे बुडबुडे येतात खूप. वास पण इतका सुंदर येतोय ना तुपाचा. असं थोडंसं प्रेस प्रेस करायचं चाळणीत. हे बघा खाली कसं तूप तयार होतं. हे बघा असं तूप तयार होतं मस्त. कलर पण बघा किती छान आलाय, पिवळसर. आता हे ना आपण पूर्ण निथळेपर्यंत असंच ठेवूया, म्हणजे सगळं तूप तूप आहे ना खाली जमा होईल भांड्यामध्ये. हे आपलं तूप तयार झालेलं आहे. गाईच्या गाईच्या दुधापासून आपण साय काढून त्याचा आपण पंधरा दिवसाची साय ठेवली होती आपण साचून, आणि त्याचं हे असं तूप बघा किती कलरही कसा पिवळा छान मस्त तूप तयार झाले. हे अर्धा किलो अर्धा किलो तरी तूप सहजच झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा कलर. असं घरच्या घरी शुद्ध तूप आपलं तयार झालेलं आहे आणि त्याची ती बेरी निघते, त्याच्यापासून मी ही कलाकंद तयार केलेला आहे घरच्या घरी. असं काहीच वाया जात नाहीये. दुधापासून तूप केलंय मी तयार साईपासून, आणि या बेरीपासून मी कलाकंद. हे सुद्धा मुलं आवडीने खातात. तुम्हाला आवडली का माझी रेसिपी घरच्या घरी? आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा Sangita's Kitchen Vibesला. Thank you.